गुरुकृपा संगीत संस्थेच्या सातव्या संगीत संमेलनाविषयी ही पत्रकार परिषद केली आहे. त्यानिमित्ताने सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. तर आता 7 वर्ष झाली, सातवं हे संमेलन आहे. 6 संमेलनं आम्ही तोरशाला केले आणि त्याला प्रचंड प्रतिसाद लाभला लोकांचा. लोक वर्षभर विचारतात की तुमचं संमेलन कधी आहे, कधी आहे, सर्वसामान्य लोकांपासून संगीतातल्या लोकांपर्यंत. कारण आमच्या गावात इथं अजिबात संगीतात भजनाशिवाय काहीही माहीत नव्हतं आणि संगीत इथं मग जरा मला वाटतं 25-30 वर्ष झाली मी संगीत शिकवतो आणि शास्त्रीय संगीताचा प्रचार व्हावा आणि इथं संगीत रुजावं आमच्या गावात ह्या उद्देशानं मी खूप प्रयत्न केले आणि त्याच्यातूनच ही संमेलनाची कल्पना सुचली आमच्या मनात की आमचे विद्यार्थी, इथला विद्यार्थी संमेलनाच्या व्यासपीठावर जाऊन बसला पाहिजे. हा अट्टहास धरून मी बरेच प्रयत्न करून हे आता आमचं ह्या वर्षीचं सातवं संमेलन. पूर्वीची संमेलन आम्ही तोरशाला घेतली होती. खूप लोकांचा प्रतिसाद, संगीतप्रेमींचा प्रतिसाद, असा जोरदार संमेलन. दिवसेंदिवस लोकांची बरीच आमच्या लोकप्रियता होत आहे संमेलनाविषयी. तर ह्या वर्षीचं हे संमेलन असंच आमचे उगव्याचे माझे मित्र रामदास महाले म्हणाले की आमच्या गावात यावर्षी करूया. तर ते म्हटलं, कारण उगवे गाव हा संगीताचं एकदम संगीत तिथं रुजतं आहे आणि एकदम संगीताचे तिथं कार्यक्रम होत असं म्हणजे संगीतप्रिय लोक तिथं खूप आहेत. तर म्हटलं लगेच हो म्हटलं, कारण तिथं एक वेगळी खुशी मिळते आणि उगव्याचे ग्रामस्थ लोक आहेत ते सगळे संगीताविषयी आतुरलेले असतात. कुठलाही कार्यक्रम होतो जोरदार प्रतिसाद असतो. मग लगेच हो म्हटलं आणि सातवं संमेलन आम्ही उगव्याला सादर करत आहोत. खूप खुशी होत आहे तिथं सादर करताना मला. आणि यावर्षी राम देशपांडे, दामोदरभाई शेवडे आणि 2 भरतनाट्यमाचे कार्यक्रम आहेत. आणि आमच्या शिष्य म्हणजे गुरुकृपा संगीत संस्थेचे शिष्य पण त्याच्यात गाणं सादर करणार आहेत. असा हा कार्यक्रम आम्ही एक दिवसीय हे संमेलन सादर करणार आहोत. हे कार्य संमेलन होत आहे संध्या 24 तारीखला.
किती वाजता?
आम्ही पण 3:30 वाजता हा कार्यक्रम सुरू होईल. उद्घाटन प्रसंगी प्रवीण आर्लेकर, तसे आर्ट अँड कल्चरचे अधिकारी मिलिंद माटे, म्हणजे स्थानिक सरपंच, पंच, तिथले ग्रामस्थ, गावकार मंडळी ही व्यासपीठावर असतील.
कोण येणार उद्घाटन?
असे प्रमुख पाहुणे श्री माननीय प्रवीण आर्लेकर, पेडणे आमदार संघ अध्यक्ष, गोवा हस्तकला लघुउद्योग महामंडळ, तसेच आर्ट अँड कल्चरचे अधिकारी मिलिंद माटे हे प्रमुख अतिथी म्हणून आहेत. तसेच मास्तर पुंडलिक कळंगुटकर, ज्येष्ठ तबलापटू, सीमा फडबे, जिल्हा पंचायत सदस्य, सुबोध महाले, सरपंच, प्रभाकर मोठे, उद्योजक, जे आमच्या प्रत्येक कार्यक्रमासाठी त्यांचा हातभार असतो, आधार असतो. माननीय श्री विष्णू महाले, म्हणजे हा कार्यक्रम आम्ही आमच्या संस्थेचे हार्मोनियम वादक कैलासवासी विष्णू महाले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ करत आहोत, कारण ते ज्येष्ठ तबला पेटीवाले होते आणि असंख्य कार्यक्रम त्यांनी आमच्या संस्थेचे माझ्याबरोबर साथ संगत केलेले. तर ते गेल्या वर्षी 2 वर्ष आले त्यांचं निधन झालं, उगव्याचेच ते वास्कोला स्थानिक होते. तर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे संमेलन आम्ही करत आहोत आणि त्यांचा मुलगा व्यासपीठावर आहे, संतोष विष्णू महाले. आणि हा कार्यक्रमाचे आयोजन श्री माऊली देवस्थान कमिटी व उगवे ग्रामस्थांनी केलेलं आहे असे. आणि या कार्यक्रमात पहिल्या सत्रात गणेश वंदना स्नेहा महाले खोत आणि शिष्य यांचे डान्स अकादमी सादर करणार आहे. त्याच्यानंतर कुमारी वैष्णवी जोशी व मुग्धा जोशी भरतनाट्यम हे दुसरा सत्र. तिसऱ्या सत्रात नाट्यधारा श्री गुरुकृपा संगीत संस्थेच्या विद्यार्थ्यांचा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये कुमारी अक्षता शेट्ये, तन्या तोरसकर, प्रकाश शिंदे, पारस गावस व गौरेश परब असे गायक गायन सादर करणार आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या सत्रात गुरुवर्य श्री दामोदर भाई शेवडे यांचं गायन होईल, शास्त्रीय गायन, जे ज्येष्ठ आमच्या पेडण्यातले शास्त्रीय गायक, त्यांचं गाणं यावर्षी मुद्दाम ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर श्री पंडित राम देशपांडे, मुंबईचे गायक आहेत, प्रसिद्ध गायक, त्यांचं खास बैठक आयोजन केलेली आहे. अशा तऱ्हेने कार्यक्रमाची
आणि साथ संगत कोण करणार?
संकेत खलप, गौरेश परब, श्री दत्तराज सुर्लकर हार्मोनियम, निलेश मेस्त्री, महेंद्र महाले, ऑर्गनवर विद्या विद्या नाईक, मंजिरी साथ राहुल खांडोरकर. निवेदन श्री ॲडव्होकेट मंदार जोशी व प्रदीप हळणकर करतील व ध्वनी सुभाष शिरोडकर बागला यांच्यातर्फे होईल. असा हा कार्यक्रम सादर होईल. एक दिवसीय संमेलन आम्ही करणार आहोत.
तांणी पूर्ण माहिती दिल्ली आसा कार्यक्रमाची. आतां मुख्य उद्देश उगव्या हो आयोजन करपाचो मुख्य उद्देश आसलो की संगीता बद्दल प्रेरणा आनी प्रेम निर्माण जावंक जाय, कमीत कमी नवीन पिढयेक तरी ताचो लाभ मेळूंक जावो. ह्या तर्फे आमी श्री माऊली देवस्थान कमिटी तर्फे तांकां एक विनंती केल्ली की उगव्यान हो कार्यक्रम जावपाकच जावो म्हणून, आनी तेंच्यांनी ती विनंती आमची मान्य केली आनी 24 तारखेक हो कार्यक्रम दवरलेलो आसा. खुबशे आतां कलाकार राम देशपांडे कलाकार आसतले. सगळ्यांक विनंती करता मी सगळ्या प्रेक्षकांक आनी भाविकांक की हो कार्यक्रम न चुकयता तुमी हजर रावन ह्या कार्यक्रमाचो लाभ घेवचो. धन्यवाद.
संस्थेचे कार्यक्रम प्रमुख सिद्धेश भेंडारकर, संस्थेचे सभासद द्वारकानाथ गवंडी, संस्थेच्या सल्लागार प्रार्थना मोटे, प्रार्थना मोटे, उगवे ग्रामस्थ उगवे देवस्थान समितीचे अध्यक्ष किंवा उगवे ग्रामस्थातर्फे माझे मित्र रामदास महाले, तसेच माझे मित्र शशिकांत महाले हे उपस्थित आहेत.
आयज आमच्या नाना आसुलकर, गुरुवर्य नाना आसुलकर यांचे सातवे संमेलन उगव्या गांवान जाता. स बाकीची ती आमच्या तोरशा गांवान जाली आनी पयलींच संमेलन जाल्लें तेन्ना आमी रवनाथ मंदिराचे स्टेजीर केल्ले आनी तेन्नाय अशी म्हणजे नामवंत अशी कलाकार हाडलेली. तेन्नाय आमकां म्हणजे खूब प्रतिसाद आसतली लोकांची. अशी स रेगुलर नानाची संमेलनां हांगा जाली तोरशा गांवान आनी आयज हें सातवें संमेलन उगव्या गांवान जाता. जरी नाना तामोशा गांवाचे पण आमकां ते आमचेच म्हणजे तोरशा गांवाची तांकां खूब हें आसा. म्हणजे तुमकां वायट दिसोंक जायना, तोरशा गांवान आमी तांकां खूब हें दिता आनी आमचे तोरशेचेच पयलीं विद्यार्थी खुबशे जाण वताले, पण आतां उगवेचे सुद्दां विद्यार्थी खुबशे जाण आसा. आयज आमचो विनय महाले तो इल्लोसो आसतना थंय वयतालो आनी आयज तो सगळे कडेन गायनां सादर करता. तशीच तुमकां खबर आसा, गेल्या वर्सा आमची राधिका कासकर जिणें कशी म्हणजे कशी तिका आपयल्ली आनी ती कशी तयार जाली, आयज तिजे खंय तरी कोण तरी सत्कार करता. आनी आयज आमी पळयता आतां इल्ली इल्ली भुरगीं, आमी जेन्ना वयतालीं भजन हेका तेन्ना ती इल्ली इल्ली भुरगीं म्हणजे तोंडान अशे बोबडे बोल अशें उलयतालीं. आयज ती ह्या संमेलनाक गायन सादर करतली. अशी त्या भुरग्यांक नानान तयार केल्ली आसा. आतां भजन केलें तेंच्यांनी, आतां तेंच्यांनी तांकां संगिताचे धडे दिवन तांकां संगीत संमेलनान गायक तांकां चान्स मेळटलो. ही आमकां म्हणजे एक अभिमानाची गोश्ट. आनी आतां तुमकां खबर आसा भुरग्यांक चडशे लोक संगीत म्हणजे काय अशें हें करताले, शिक्षणानूच तुमी शिका, बाकी कडेन लक्ष नाका शिक्षण बाकी. पण आतां हे टिवीर लिटल चॅम्प्स म्हणा आनी कितें दाखयल्या कारणान भुरगीं सहज ओड घेता संगिता कडेन आनी खुबशे भुरगीं आतां संगीत शिकूंक सोदता.
तेन्ना अशेंच प्रत्येकानी संगिता कडेन कल दिवन म्हणजे आपलें शिक्षण करुनूय थंय म्हणजे ती एक साधना आसा, संगीत ही एक साधना आसा, थंय थोडो वेळ आपणें हें करचो, आपल्या भुरग्यांक तेंच्यांनी वेळ दिवचो थंय थोडो तरी आनी तांकां त्या शिक्षणान पारंगत करचें. आनी जे आयज आमच्या उगव्या गांवान संमेलन आसा, संगीत संमेलन, तेन्ना तुमी सगळ्यांनी चडान चड उपस्थिती लावन आमचो कार्यक्रम यशस्वी करचो अशें हांव अपेक्षा करतां.